शालेय पोषण आहार पुरविणाऱ्या संबंधितांवर कारवाई करा, मनसेचे मनपा उपायुक्तांना निवेदन. मनपा शाळा क्रमांक सव्वीसच्या दहा विद्यार्थ्यांना शालेय पोषण आहारातून दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारच्या वेळेस विद्यार्थ्यांना खिचडीतून विषबाधा झाली होती. या खिचडीतून मेलेल्या उंदीरांचे अंश दिसून आले. अशी खिचडी खाल्ल्याने विद्यार्थ्यांना अस्वस्थ वाटल्याने त्या दहा विद्यार्थ्यांना मेन हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. त्यांची प्रकृती आता स्थिर असून झालेला प्रकार चिंताजनक असल्याने या प्रकरणाची सखोल चौकशी करून संबंधितांवर योग्य कारवाई करावी, अन्यथा मनसे स्टाईलने आंदोलन करू, असे निवेदन आज दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजता मनसेचे अकोला विभाग अध्यक्ष अविनाश मुरेकर यांनी महापालिका उपायुक्तांना निवेदन दिलं आहे. यावेळी मनसे कार्यकर्ते व महिला उपस्थित होत्या.
जय महाराष्ट्र. अ, काल जे प्रकरण झालं क्रमांक मनपा शाळेमध्ये, तर त्यासाठी आम्ही उपायुक्त स मॅडमांची भेट घ्यायला गेलो होतो. तर त्यांच्याशी चर्चा करून आम्ही त्यांना सांगितलं की बा मॅडम, जसं या लेकरांसोबत झालं यापुढे असं होणार नाही याची तुम्ही काळजी घ्यावा व जे जिम्मेदार कंत्राटदार आहे याच्यावर किंवा अन्न पुरवठा विभागातले जे जिम्मेदार हे आहेत त्यांच्यावर त्वरित कारवाई तुम्ही अ, लवकरात लवकर करा. अ, हीच आमची मागणी आहे मनसेतर्फे. आणि जर लवकरात लवकर कारवाई नाही झाली तर आम्ही आंदोलनाचा इशारा आम्ही त्यांना दिला व आम्ही जे योग्य तो समजा जे करावं लागेल आम्हाला ते आम्ही करू.